I News.
Satana शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाचे चालू काम रखडले आहे. ठेकेदारांनी दुतर्फा सरळ रेषेत येणारे अतिक्रमण काढून रस्त्याचे जलद गतीने काम सुरू करावे, अशी मागणी शहरातील व्यापारी, नागरिक व मालमत्ता धारकांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन केली. यासाठी ठेकेदारांसमवेत मालमत्ता धारकांची संयुक्तिक बैठक लावण्याची मागणी करण्यात आली आहे. शहरातील रस्त्यांचे काम सुरू असताना अतिक्रमण काढण्याची चेतावणी दिल्यामुळे ठेकेदार रस्त्याचे काम अर्धवट सोडून स्थलांतरित झाले आहेत. यामुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. रस्त्याच्या कडेला असलेले व्यापारी, हॉटेल, व्यापारी संकुल यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. शहरातील रस्त्याचे काम पूर्ववत सुरू होण्यापूर्वी अतिक्रमणाबाबत मालमत्ताधारकांमध्ये असलेला गैरसमज दूर करण्यासाठी ठेकेदार, अधिकारी व मालमत्ताधारकांची संयुक्त बैठक बोलावून अतिक्रमणासंदर्भातील भूमिका स्पष्ट करून सरळ एका रेषेत रस्त्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे, अशी मागणी शिष्टमंडळाकडून तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्याकडे करण्यात आली असून रस्त्याचे काम जिजामाता उद्यानापासून सुरू करावे, अन्यथा मालमत्ताधारक रस्त्यावर उतरतील, असा लेखी इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे.
सर्व पक्षीय अ, आज आम्ही निवेदन दिलेलं आहे अतिक्रमण अ, संदर्भात. आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे, अतिक्रमण काढण्यासाठी सर्व नागरिक अ, स्वइच्छेने इच्छुक आहेत, पण कुठल्याही पद्धतीने नागरिकांचा दुजाभाव न करता अ, जो अतिक्रमण करणार आहेत ते सर्व म, एकाच पद्धतीने करण्यात यावं. कुठे चोवीस मीटर, कुठे अठरा मीटर अशा पद्धतीने भेदभाव न करता एकाच पद्धतीने ते अतिक्रमण काढण्यात यावं. आणि अतिक्रमण काढत असताना ज्यांना तुम्ही नोटिसा दिलेल्या आहेत त्या संबंधित नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांची एक व्यक्तिगत एक वैयक्तिक बैठक लावून आणि मगच त्यांना अ, ही अतिक्रमण काढण्यात यावं, अशी आमची सर्व पक्षीय अ, लोकांकडून आमची अशी मागणी आहे.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.